सध्या मी सिंहगड कॉलेज, कुर्टी, तालुका पंढरपूर, पंढरपूर ते महूद रोडवरती हा व्हिडिओ आहे. याची माहिती देण्यासाठी मी Sachinrao Yadav सर्वांना मनपूर्वक जय जिजाऊ. मित्रांनो, सिंहगड कॉलेजचे समोरून एंट्री आहे आणि त्याचे दोन्ही साईडला त्यांनी अशी झाडं लावलेली आहेत आणि इथं मुला मुलींची शिक्षक लोकांचा वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं येत जात असतात आणि वाहनं ह्या साईडनं महूदवरून येणारे फास्ट असतात, खालून येणारेही फास्ट असतात. त्याच्यामुळं हा गतिरोधक उभा केलेला आहे. हा गतिरोधक जे आहेत, आता बघा ही गाडी आलेली आहे आणि हे जे गतिरोधक आहे, हे गतिरोधक कार्तिक वारीच्या आधी 1 ते 2 दिवस केलेला आहे. आणि ह्या जो गतिरोधक केलेला आहे ह्याला कुठला बोर्ड नाही, कुठली खुणा नाहीत, काही नाही, आणला तसा उभा वतला आणि तयार केलेला मित्रांनो. तर बघा ही वाहनांची अपघात बघा ना किती होते. म्हणजे इथं कॉलेजच्या मुलांना शिक्षकांना त्रास होतो म्हणून तुम्ही गतिरोधक उभा केला. पण मित्रांनो सांगायचं काय आहे की तो गतिरोधक जर तुम्ही करत असताना त्याचा एखादा बोर्ड, त्याच्या हे पांढऱ्या पट्टा असला पाहिजे आहे, अशी काय आहे का मित्रांनो? चैत्री वारी दिवशी, सॉरी कार्तिकी वारी दिवशी आमच्या भागातून 5:30 वाजता एक अपघात झाला. इथं ह्याच गतिरोधकवर अपघात झाला. त्याचं कारण असं होतं की नेहमीप्रमाणे ते पंढरपूरला वारीला चालले होते आणि ह्या गतिरोधक माहिती नसल्यामुळं गाडी उडली आणि ते स्त्री खाली पडली, महिला खाली पडल्या आणि ते लाईफलाईनला दवाखान्यात ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तिथले जे मॅडम आहे त्यांनी विचारलं की काय झालं, तर गतिरोधकवरून गाडीवरून खाली पडल्या ह्या सांगितलं की त्या डॉक्टर अधिकारी महिला म्हणाल्या की कालच्यापासून त्या भागातले लोक 5 पेशंट इथं दवाखान्यात ॲडमिट आहेत. तर पंढरपुरात असे हॉस्पिटल किती आहेत? तर भरपूर आहेत. आणि त्याच्यावर दवाखान्यात उपचार म्हणजे एका दिवसामध्ये 5 पेशंट जर जात असतील, ॲडमिट होत असतील तर पंढरपूर, तर हे सार्वजनिक बांधकाम विभागानं इथं बोर्ड लावलं पाहिजे. इथं दिशा दर्शवणाऱ्याचं बोर्ड असला पाहिजे आहे, सावकाश जावा, पुढे गतिरोधक आहे, त्याला पट्टा असला पाहिजे आहे. विनाकारण गोरगरीब सामान्य लोकांना ह्या गोष्टीचा त्रास होतो. प्रत्येक वाहनाला इथं त्रास होतो मित्रांनो. कुठली सूचना फलक नाही, पांढरा पट्टा नाही, तर सार्वजनिक बांधकाम विभागानं या ठिकाणी बोर्ड लावला पाहिजे आणि पट्टाही लावला पाहिजे आहे आणि ह्या गतिरोधकची जनजागृती झाली पाहिजे. महूद या भागातून पंढरपूरला येणारे जे प्रवासी आहेत त्यांनी खबरदारी घ्यावी की महूदपासून पहिल्यांदाच हा गतिरोधक आहे. वाहनं सावकाश चालवा, पाठीमागं बसणाऱ्याचे हाल उसळून पडण्याची दाट शक्यता आहे. महिला विसंबित बसलेल्या असतात, पुन्हा पडल्यानंतर त्यांना जास्त लागलं जातं आणि दवाखान्यात ॲडमिट केलं जातं. एवढीच व्हिडिओ बनवायचे एवढंच कारण होतं आहे या आपल्या लोकांची आपण काळजी घ्या, या गतिरोधकपासून सावधान राहा. सर्वांना पुढं पाठवा मित्रांनो. जय जिजाऊ.